नमस्कार मित्रांनो, 2025 सालच्या आजच्या दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हरिओम. आजच्या प्रश्नमंजुषामध्ये तुमचं स्वागत. बऱ्याच दिवसानंतर एक प्रश्न पुढे आला, आपली साधना कमी का पडते? तर आज या विषयावर आपण थोडंसं चिंतन करणार आहोत. तसं पाहायला गेलं तर आपल्याला अनेक प्रश्न पडत असतात, त्यातलाच हा एक प्रश्न असा पडतो की पूर्वी सुरुवातीच्या काळात, लक्षात घ्या हा, पूर्वी सुरुवातीच्या काळात जेव्हा आपण उपासनेला सुरुवात करत होतो, केली होती, त्यावेळेला साधनेच्या सुरुवातीच्या काळात साधना चांगली होत होती, शांत वाटत होतं, अंतरंगात कुठेतरी जाणीव होत होती, उत्साहही असायचा, पण नंतर नंतर तो कमी होत गेला. मनात विचारांची मालिका सुरू होऊ लागली, एका जागी स्थिर बसणंही अवघड होऊ लागलं. बरीच इच्छा आपली असते नाही का, पण मार्ग मिळत नसतो. म्हणूनच वाचन आणि आत्मनिरीक्षण हे यावर उपाय म्हणून मुख्य प्रवर्तक आहे. आठवतंय एक गाणं आहे, संत वाहते कृष्णामाई, तीरावरल्या सुखदुःखांची जाणीव तिजला नाही. किती सुरेख आणि सोप्या भाषेत स्थितप्रज्ञतेचं हे वर्णन केलेलं आहे नाही का? त्या कृष्णामाईला रंक राव सारखाच, पाप पुण्यही सारखेच, स्वच्छ अस्वच्छ हेही सारखंच, तिला ना कशाचं काहीच नाही. संत प्रवाहात वाहत असते एवढंच तिला ज्ञात. आणि आपण दुसऱ्यांविषयी बोलताना आपल्याला आपलंच भान नसतं. आपल्या अवगुणांचं तरी आपल्याला भान असतं का हो? आपण आपल्या दोषांकडे दुर्लक्ष करीत असतो, इतरांचे दोषारोप आपण पाहत असतो, करतही असतो. वरवर शांतपणाच्या स्वभावाचा बुरखा घालून वावरत असतो, पण आतून बारीक सारीक गोष्टी आतल्या आत फार व्यग्र करीत असतो, हो ना? जसे निखारे शांत विझलेले वाटत असतात, तरी आत राखेखाली अग्नी हा घुसमटत असतो.
कित्येक वेळा आपण इतरांच्यावर आलेलं दुःख, त्यांच्या समस्या यात इतके व्यग्र होत असतो की त्याच्या नकळत त्रासही होत असतो. एखाद्याबद्दलचा आनंद आपण वाटून घेतो, पण त्या आनंदाच्या मर्यादेपेक्षाही जास्त त्यास रस घेतल्यावर त्याचं रूपांतर मत्सरात होण्यास वेळ लागत नाही. लक्षात घ्या. मग अशा वेळी उत्तर एकच असतं ना, कशाला जास्त समरस इतरांच्या समस्येत घालवावं? त्यांनी आपली समस्या सुटणार आहे का? की आपण त्यांची समस्या सोडून त्यांना त्यांच्यातून बाहेर काढू शकणार आहोत? आपण सर्वच खरे तर शांततेच्या शोधात आहोत. शांती मिळावी म्हणून उपासनाही करतो, पण या जगात शांती ही एकच गोष्ट आहे का? कारण शांती स्थिरतेत आहे. पाण्याला तरंग आहे म्हणून ते चंचल आहे, स्थिर नाही. अस्थिरतेत कुठे येणार शांतता? आणि जग तर परिवर्तनातूनच बनलेलं आहे. इंद्रिये चंचल आहेत म्हणून मन पण स्थिर नाही. मग बुद्धी भ्रष्ट होण्यास कितीसा वेळ लागणार? सांगा पाहू. आपल्याला शांती मिळवायची आहे, खरं आहे, ती मनाची मिळवायची आहे. मग ही शांती बाहेर कुठनं मिळणार? उपासना हे बाह्यांग आहे, पण साधन हे अंतरंगात परिवर्तन करणार आहे. लक्षात घ्या. येथेही हवी ती इंद्रिय निग्रहता, त्यातूनच येईल मनाची निग्रहता. प्रयत्न तर हवेच, पण ही स्थितप्रज्ञता ईश्वर कृपेने प्रसाद म्हणून हवी, प्रयत्नांचे फळ म्हणून नाही बरं का. नुसत्या प्रयत्नांनी येणाऱ्या स्थितप्रज्ञतेत अहंकाराची बाधा होऊ शकते, लक्षात असू द्या. संसार सुखाची प्राप्ती म्हणजे ईश्वर कृपेचा प्रसाद म्हणता येणार नाही, कारण त्यागाच्या प्राप्तीतच मनाची शांती विसावलेली आहे. म्हणूनच प्रेमात पडल्यावर ती व्यक्ती भेटली म्हणून आनंद होतो, यापेक्षा त्याच्या प्रेमातील आनंद मिळवता आपल्याला आला पाहिजे. लक्षात आलं? अध्यात्मात ईश्वर प्राप्ती करणं नसून ईश्वर प्राप्तीत येणाऱ्या अनुभूतीची प्राप्ती हवी.
हेच आपण विसरत असतो. आपली साधना ईश्वर प्राप्तीच्या लक्ष्यावर केंद्रित असण्यापेक्षा तिच्या अनुभूतीच्या प्राप्तीकडे असावी. ईश्वर तर सर्वत्र आहेच हो, पण आनंद आत आहे. मग जोपर्यंत बंधनातून मुक्त होणार नाही तोपर्यंत अनुभूती कशी मिळणार सांगा बरं. बंधनं असावीत, पण ती अळुवावरच्या पानावर असलेल्या पाण्याच्या थेंबासारखी, पानाला न चिकटून बसण्यासारखी. इथे जन्माला आलो आहोत म्हणजे बंधनही असणारच, पण बंधनं सुटली तर वियोग असता कामा नये, किंवा बंधनात सुटतानाही वियोग होता कामा नये. लक्षात घ्या, कधी कधी मी बराच विचार करत असतो, कोणत्या कारणाने मी सध्याच्या या परिस्थितीत कंटाळवाण्या अनुत्साही स्थितीला पोहोचत असेन बरे? कधी सर्व गोष्टींचाच कंटाळा आलेला असतो, कधी असंही वाटतं काय हे आपलं जीवन. मला माहीत आहे हे जीवन सारच असार आहे, फसवं आहे, तरीही मी त्याच्या पाठी पळतोच आहे. तुमच्याही बाबतीत ते असेल. सुखाच्या आशेनेच आज मला सुख मिळेल, उद्या मिळेल, फार आसक्त होऊन मी सुख मिळवण्याच्या पाठी लागलेलो असतो. पण आता मात्र हे कळू लागलं आहे की मला झालं होतं तो भ्रम होता. त्या भ्रमामुळेच माझ्यात कर्ताभाव झाला, जागा झाला होता, कर्ताभाव आला होता आणि कर्तेपणामुळेच संस्कार संचयाला सुरुवात झाली. म्हणजे आधी प्रारब्धात होतेच, त्यात कर्ताच्या फळाच्या आशा वाढत गेल्या असल्यामुळे नव्या संस्कार संचयाची त्यात भर पडतच गेली. आता वाटू लागलाय सुखदुःखांचा विचार न करता नुसतं प्रारब्धच का भोगू नये? भविष्यात संस्कार संचय वाढणार तर नाहीत ना? आणि याची दक्षता मी का बरं घेऊ नये सांगा बरं? खरंच, पण यासाठी आपल्याला सहनशीलता आणि धैर्य हवे. मनातून उफाळून येणाऱ्या भावना थोपवून धरता यायला हव्यात.
आता कळून चुकलं आहे. शक्तिपात साधकाने आपल्याला आपल्या समर्पण भाव किती आहे याचं निरीक्षण करावं. आपल्या गुणांकडे साधकानं फार लक्ष देऊ नये. एवढंच नव्हे तर त्यांचं कौतुक करण्याच्या भानगडीतही पडता कामा नये. याने मनात गुणांचा अहंकार येऊ शकतो. हा अहंकारच अवगुण आहे. कळलं? जसे आपले गुण पाहू नयेत तसेच इतरांचेही गुण अवगुण पाहणे हा पण आपला मोठा अवगुण होऊ शकतो. दुसऱ्याचे गुण सोडाच, पण अवगुणांना आपण किती प्रभावित होतो हा दोष आपल्यातच आहे का हे पण पाहायला हवं. हे तर आधी पाहायला हवं. दुसऱ्यांचे दोष बघण्यापेक्षा ते दोष आपल्यात आहेत का? स्थितप्रज्ञता झाली, भ्रम झाला, समर्पण भाव पाहिजे, अहंकार होता कामा नये. जसा अग्नीच्या धुराने आरसा धुरकट होतो, तसेच विकाररूपी अग्नीच्या प्रभावाने मन पण मलिनच होत असतं. आसक्तीने काम तसेच द्वेषाने क्रोध निर्माण होतो. आसक्तीने आशा निर्माण होते तर निराशेने क्रोध निर्माण होतो. बरोबर आहे ना? बघा ना, आशा निर्माण झाली, निराशा झाली की त्याच्यावरती जळफळाट होतो, त्याच्यावरती क्रोध होतो. यावर उपाय म्हणजे आसक्ती द्वेष वृत्तीचे निराकरण करणे. लक्षात घ्या, आसक्तीने द्वेष वृत्ती ही काढून टाकता आली पाहिजे. हे साधकाचं प्रथम कर्तव्य आहे. तसंच त्याने संयमही राखून कर्तव्य दक्ष राहायला पाहिजे आणि कर्म करीत राहायला पाहिजे. आपलं कर्तव्य काय आहे हे जाणून घ्यायला पाहिजे. पण कर्तव्य करीत असताना मी करता ही भावना असता कामा नये. म्हणजे अंतरात असलेल्या कामक्रोधाला दूर ठेवता येईल आणि अध्यात्माचा मार्ग मोकळा होईल. बरोबर ना? आता पहा बरं, कर्मच जीवाला बंधनात टाकत असतं आणि कर्मच जीवाला बंधनातून मुक्त सुद्धा करतं.
किती छान आहे ने? कर्म जीवाला बंधनात टाकतं आणि तेच कर्म जीवाला बंधनातून मुक्त सुद्धा करतं. कुशलतापूर्वक केलेलं कर्म म्हणजेच योग समजावा. म्हणूनच कुशलतापूर्वक कर्म केलेलं आपण पाहिजे. आपण जे कर्म करतो ते ध्यानपूर्वक केलं पाहिजे. आता हे प्रथम समजून घेणं गरजेचं आहे की कुशलतापूर्वक कर्म म्हणजे काय, त्यातही प्रथम अकुशल कर्म म्हणजे काय हे तर पाहायला हवंच ना. म्हणजे कुशल कर्म आपल्याला लक्षात येईल. अकुशल कर्म बंधनकारक असतं. अकुशल कर्म कर्तपणाचा भाव निर्माण करतं. अकुशल कर्म संस्कार संचयाला कारण बनतं. कुशलतापूर्वक केलेलं कर्म जीवासाठी मुक्तिदायक असतं. कर्म करीत असूनही कर्माच्या बंधनात न येणं ही कुशलता. आता लक्षात आलं? परत ऐका. कर्म करीत असूनही कर्माच्या बंधनात न येणं ही कुशलता आहे. कर्म करताना अकर्मी राहणं ही कुशलता आहे. कर्म करताना आसक्त न होणं ही कुशलता आहे. आणि कर्म करताना संस्कार संचय न होऊ देणं ही कुशलता आहे. कर्मफल भोगताना सुखी दुःखी न होणं म्हणजे कुशलतेने कर्म करणं हे कर्तव्य आहे आपलं. स्वतःच्या हिताचा त्याग करून दुसऱ्याचे हित जोपासणं यात कुशलता येते. प्रतिकूल परिस्थितीत मनाचं संतुलन सांभाळणं यात कुशलता आहे. अहंकारापासून अलिप्त राहणं यात कुशलता आहे. सर्वसाधारणपणे कार्य व्यवस्थितपणे पूर्णत्वास नेणं यात कुशलता आहे. प्रारब्धामुळे निर्माण झालेली सुखदुःख सहन करणं, भोगणं आणि मनस्थिती समान अवस्थेत ठेवण्यासाठी येण्याचं सामर्थ्य कुशलपूर्वक कर्म करण्याने प्राप्त होत असतं. कुशलतेने किंवा दक्षतेने कर्म करणं म्हणजे प्रारब्ध कर्माचा क्षय करणं.
सहनशीलता, संतोष, क्षमाशीलता आणि उदारता यांचा संबंध कुशल कर्माशीच आहे. म्हणून साधकाने कौशल्य आणि कुशलतेने कर्म करणं हे फार गरजेचं आहे. त्यातून साधकाच्या स्वभावातील उग्रपणा जाऊन सहनशीलता येऊ शकते साधकामध्ये. साधकाचं मन स्थिर राहण्यास त्याची मदत होते. ठीक आहे, यातील काही मुद्दे आज आपण पाहिले. आता काही पुढल्या भागात पाहू. चला परत भेटू पुढल्या भागात. gurudev Datta.